हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना.
नमस्कार. हो का भाऊ बहिणीनं हातरून धरलं मी आता.
पूनम ताई झोपली भाऊ बहिणींना, आली मला भेटायला. माझी काय तब्येत बरोबर नाही, काल पण व्हिडिओ नाही टाकला बरं का. काल गेली होती मी कामाला. काल कामा म्हणजे परवा दिवशी तुम्हाला सांगते, परवा दिवशी अचानकच गॅसची टाकी संपली होती आमची. गॅसची टाकी संपल्यानंतर ना सकाळपर्यंत काहीच नव्हतं मला. परत दुपारपासून जी कणकणी जी आली मला, त्यातून तुम्हाला सांगते मेडिकल
भिजलंय सोक सारं डोकं भिजलंय.
पावसात भिजत आली.
हो हो हात लाव की हो.
केस सोड ना मग मोकळे.
मी सोडलीच नाही तर अजून थंड वाजून आली म्हणे मला.
सोड अंगावर घे.
काय भाऊ बहिणीनं सांगावं तुम्हाला, हो का आम्ही पडले झोपली आता खाली. 70-80च्या स्पीडनं गाडी ताणली, नुसता वळणा वळणाचा रस्ता, गाडीवाली ना.
माझे बी घालाय ना पाय हे बटरासारखं सुजल्यात भावा बहिणी. चिकन गुन्ह्याची लक्षणं सांगितले ते मला. तसं तर महिना दीड महिना माझा दुखण्यातच गेलेला आहे. तसंच बळाच्या नेटावर तुम्हाला सांगते कामाला जात होते. तशी मला पूनम ताई म्हणजे तिचा माझा फोन चालायचा ना, ते फोन करायचे, ते म्हणायचे की अगं तब्येत बरी नाही तर नको जाऊ कामाला. पण आता आधीच महिनाभर सुट्ट्या पडल्या त्या भाऊ बहिणीनं माझ्या. आपलं चांगलं काम लागलेलं आहे ते बी सुटायचं. त्यामुळे मी 2-3 दिवस भरलं बरं का कामाचं. काल पण गेलते कामाला, पण अचानकच परत काल मला असं झालं की माझं ही हात आहेत ना, ही मला असं मुठी घालायला येणार आणि मुठी घातलं तरी असं मला करायला येत नाही. नुसतं चमकतंय, पूर्ण चमकतंय, गुडघं चमकतात, पाय चमकतात, सुजले तर हे कोण ही अंगठ्या सुद्धा करावल्या होत्या हातात. आता ही तर अंगठी आहे ना निघा नाहीच माझी. लय प्रयत्न केला पण निघा नाही. तर दवाखान्यात आणि हे आहे पूनम ताई आहे ना, तिनं मला सकाळी फोन केला होता. मला म्हणले की दवाखान्यात हे जा. तर म्हणलं हो. दवाखान्यात आली आणि झोपली मी. म्हणजे दवाखान्यात आली, अर्धी चपाती मटकीची भाजी खाल्ली, गोळ्या खाऊन झोपली. पण सकाळपासून आहे ना मला उठायला बी येत नव्हतं, मला बसायला पण येत नव्हतं. गोळ्या तशीच बळजबरीनं तुम्हाला सांगते दवाखान्यात गेली, कारण की दवाखान्यात गेल्याशिवाय काय मार्गच नव्हता मला. मला पायानं उठायलाच येत नव्हतं. एक पाय आहे ना माझा लय जास्त सुजलेला आहे, त्यामुळे जास्त भार माझा त्या पायावरच पडतोय. तसेच गेली बळजबरीनं दवाखान्यात.
तुला म्हणत होते मी दवाखान्यात आपलं येरवाळी बघ, आपल्याला बघाय नाही कुणी.
मग यार वाईट बघितलं नाही तर काय, काल कामावर झालं ग मला दुपारी.
कसं आहे असतं भाऊ बहिणीनं, येळची येळला बघ का आपलं कसं आहे, वकारे आली तर सुपारीचं खाणं नाही भेटत.
अगं हो झालं, पण दवाखाना करते किती महिने मी, 1.5 महिन्याच कंप्लीट झालं दवाखाना बंद नाही माझा. 1.5 महिना झालं भाऊ बहिणीनं कंप्लीट माझा दवाखाना चालू आहे. मेडिकल मधल्या गोळ्या की दवाखान्यातल्या गोळ्या, दवाखाना की इंजेक्शन. आज पण इंजेक्शन केलं, परत तुम्हाला सांगते ते हातात ते पाय चमकला, मग इथं हातात इंजेक्शन केलं ते तर अजून दुखतोय. आबाळ आला की हात दुखतोय माझा.
तर हातपाय हे सगळं माझं सुजले आहे, तर मला बसायला उठायला येणार नाही. तरी पण मला भारी भारी गोळ्या औषध दिलेलं आहेत. आणि उद्याच्याला माझं रक्त चेक करायचं आणि त्यानंतर मग सलाईनमधून काय निघतंय काय नाही त्याच्यावरती मग गोळ्या औषधं सोडणार आहे. पण हे गोळ्या ही जेवणाच्या अगोदरची गोळी आहे. पित्त मला वाटलं पित्ताची गोळी आहे, पण पित्ताची नाही, वेगळीच आहे. आणि डॉक्टर बसले तीनच, कारण की मला 2 दिवसाच्या अशा गोळ्या दिल्या होत्या. भारी भारी गोळ्या आहेत त्या, म्हणजे बऱ्यापैकी आहे ना. म्हणजे असं थोडंसं उठायला ह्याला येतं, नाही तर मला उठायलाच येत नव्हतं. बाहेर सुद्धा कसं बाथरूमला ह्याला पण जायला येत नव्हतं मला. अचानकच काय बी होतंय
माणूस ही काय म्हणतात का नाही, मातीचा पुतळा आहे, ह्याला आहे ना कवा काय होईल सांगता येत नाही.
सांगता येत नाही, खरंच येत नाही.
त्याच्यामुळं जीवन आहे तवर जगून घ्या, हसून घ्या, खेळून रडून पडून.
मग काय नावं ठेवते त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपलं आपण जीवन जगा.
जीवन का आज आहे तर उद्या नाही.
हे पण गोळ्या दिल्या तुम्ही म्हटले एक एक गोळी खाल्ली मी, पण माझी नाही. मी जशी तुम्हाला सांगते तुझ्याकडे पहिल्या टाइमला आलती शिवण्याच्या बड्डेला आलती तेव्हा माझा मला नव्हतं काय होत आहे का नाही, तेव्हा चांगले होते. दाजींचा ॲक्सिडेंट झाला, परत तिकडे गेली. तुम्हाला सांगते पाय पाय जी दुखायची लागला, त्या पायापासून जी दुखणं जी लागलंय मागं माझ्या, दुखणंच माझ्या मागं हाताला एक झालं की एक. आणि हो का इथं लहान मेंदूला सुद्धा गाठ आली इथं. तुम्हाला सांगते एवढीच मोठी सुपारीसारखी गाठ आली होती इथं. आता ही गोळ्याची चिठ्ठी आहे डॉक्टरने दिलेली. आणि तुम्हाला सांगते उद्याच्याला रक्त चेक करायचंय माझं. त्यानंतर ना मग चिकन हे कोणी असे हात हे होत नाही, ते माझे बोट हे वळत नाही ते अजिबात. पाय तर नुसतं भप्प्याचे भप्प्या झालं ते भप्प्यावाले. त्यात तुम्हाला सांगते लाडक्या बहिणीचा पैसा बघा गेले म्हणलं तेवढंच आला असतं पैसे तर लगेच सलाईन लावावे. चेक केलं तुला सांगते पोस्टाच्या खात्यात चेक केलं तर 124 रुपये दाखवते तयार.
येते
आणि तिथं आधार कार्ड ते आधार लॉगिंग नाही का,
14 तारखेला का काय यायच्यात ना जमा.
लॉगिंग आधार कार्ड लॉगिंग नाही का, तिथं चेक केलं तर तिथं आधार कार्डच लॉगिंग. आता KYC केली, आधार कार्ड लॉगिंग केलं तर दाखवा नाही. आता मी ते विषय सोडून देणार आहे भाऊ बहिणी, येऊ द्या
14 तारखेला येतील तुला 4,500 रुपये येतील.
काय माहिती आता.
14 तारखेला काय यायचं म्हणते ते हप्ता ते
हो का हे 2 टेस्ट दिलेले आहेत मला डॉक्टरांनी लिहून, ह्या 2 टेस्ट मला करायचे ते.
बघू.
बघ कशाच्या आहे ते, इंग्रजी वाचा येत नाही. हे डोळं तर नुसतं लाल गुंजाळ झालं ते माझं, लाल लाल नुसतं रक्त उतारलंय सगळं माझं इथं.
CRP test आणि T3 tree घातलं वॉल फेलेक्स टेस्ट म्हणजे काय? CRP test आणि वॉल फिलेक्स टेस्ट.
तीच चिकन गुन्ह्याची. ते मला म्हणले की चिकन गुन्ह्याची करून घ्या, थायरॉइडची टेस्ट करून घ्या.
Flex test, well flex test.
मग असं झालं, सगळे बोटन हाताने सूज येते माझं. पायाची तळा, हाताचं तळव, पायाचं तळव सगळं सूज येत आहे. दवाखान्यात आली, गोळ्या खाल्ल्या, झोपली. आणि पूनम ताईंना तुम्हाला सांगते, तिनं मला फोनच केला नाही. म्हणजे सकाळी तिनं मला फोन केला दवाखान्यात हे जा म्हणून. अचानकच तुम्हाला सांगते बाहेर उभा राहिली, मला म्हणते ओळखलं का नाही? आता म्हणलं बहिणीला कोणी ओळखत नसतं का भाऊ बहिणीला? सांगा बरं तुम्ही मला.
नाही, बहिणीला ओळखणार, पण दारात उभं राहिल्या उगाच म्हणशील एखादं भूत मला दाखवतंय का काय चानकच्या न सांगता आलं म्हणल्यावर.
<laughs> नाही नाही, तिनं मला काय केलं, मला म्हणजे फोनच मला माहितीच नाही ती येणार आहे म्हणून. मग ते अचानक आले, म्हणलं अगं बाई ये ये म्हणलं. आणि तुम्हाला सांगते सगळे पावसात भिजून आले, तिकडं पाऊस चालू आहे वाटतं.
कुरकुंपासून पार मला इथवर पाऊस सपा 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 तोंडाला सपक, गाडी चालवता येईना.
खूप खूप असतं पाऊस. नाही ना, आणि थांबायचं होतं ग पावसात कुठं तरी
आपण थांबायचं कुठे? पाऊसच बंद नाही.
झाडाखाली ह्याला तर नाही बाय थांबलेलं बरं.
पाऊसच बंद नाही तर थांबता कुठं?
आले भावा बहिणींना मला भेटायला आले बरं का पूनम ताई. तो का तिनं खायला पण हे आणलंय, कुठं हे आणलंय
आणल्यात बाया केळ नुसते आपल्या रस्त्याने चलत चलत.
तिनं आणलंय.
ती बी केळ खाल्ल्यावर तिला दुखणं उद्भवतंय वाटतं.
<laughs> तो का तिनं केळं आणलंय, ती केळं आणलं ते मला खायला.
कसे काय करायचं सांगा.
पण हे केळं जर खाल्ले का नाही भाऊ बहीण तर लगेच जिभेला काटे येणार, अजून दुसरं दुखणं
म्हणजे आख्या केळाची मालकीन मग मीच आहे का काय काय मग?
दुखणं अजून ती उद्भवल, म्हणून मी काय
काय नाही होत, नीटबीड राहून खाऊन पियाचं असतं.
नाही मला नीटबीट नाही, ती मला ॲलर्जी आहे केळाची. मी खाल्लं ना केळ म्हणजे हा मला केळं खाल्लं ना जिभेला काटे येतात माझ्या.
मला कांदा खाल्ल्या होत पण आता नाही होत.
त्यामुळे आधीच तर एका एका दुखण्यातनं बाहेर निघायला बघते मी.
गरं पडते
अहो ते दुखणं जाऊ देत भाऊ बहिणी, पण काल माझी कामावर इतकी बेकार परिस्थिती झालती ना, कस्टमर म्हणजे असं कपडे हे दिले ना, कपडे ठेवायचे म्हणले ना, असं बसून असं खाली हे कपडे ठेवले असं ते काढायचं म्हणलं ना, बसल्याला मला उठायचं येत नव्हतं. तरी पण मी काल 7 वाजेपर्यंत तसंच काम केलं. घरी जे आले तुम्हाला सांगते, जे सणानंतर आपण हिनं आला का नाही, मग उठायला बी आहे नाही आणि बसायला बी आहे नाही, लयच बेकार परिस्थिती झाली माझी.
पण असू द्या चला. त्यात तुम्हाला सांगते आपले काय भाऊ बहीण काय म्हणतात, तुमच्या कर्माची फळं, तुमच्या कर्माची फळं स्वामी बघून घेतात. तर असू द्या का, आम्ही आमच्या कर्माची फळं भोगतो ह्या भोगात. तुम्ही तरी तुमचं चांगलं कर्म करा की याने करून आमच्यासारखी परिस्थिती
कर्म ही सगळ्यालाच असतं भोगायचं, कुणाला नाही असं नाही, पण जास्त अति करणाऱ्याला जास्त फेड असते.
हा तेच. हा आमचे म्हणजे माझं जे काय आहे ना आमच्यासारखं
कर्म सगळ्याकडेच फिरत, ह्या जगात असा कोणच नाही.
की ज्याचं कर्म हा ती वेळ आल्यानंतरच ते हे असते परफेक्ट.
हा,
पण आता तुम्हाला सांगते ते नाही का ये म्हणून हे असं आहे, सारखे कमेंट करते तुला बी मला बी.
अरे देवा म्हणून हाय हाय, अरे देवा, अरे देवा, तर त्याने देवाचं नाव ठेवलंय, पण अरे देवाचा कार्यक्रम राबणार आहे एकच दिवस, त्याला तर फिडू बी देणार नाही, असं त्याचं हे होणार आहे.
हा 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 ते एक लेडीज आहे, त्या ताईंचं काय म्हणणं आहे की तुमची कर्माची फळं, तर त्या ताईंना मला सांगायचे आम्ही आमच्या कर्माची फळं भुगतोय. तुमचं गेल्या जन्मातलं कर्म बी चांगलं असतील, ह्या बी जन्मात चांगलं कर्म करा की, हा ह्या जन्मात बी चांगलं कर्म करा की याने करून आहे ना आमच्यासारखी फेड तुम्हाला नाही यावी.
तुमचं कर्म लय भारी येत म्हणा.
कारण की ही परफेड करायला लागली का लय जीवाची हलाबदाग होती हो. आता मी तुम्हाला सांगते ती गेल्या जन्मातलं नाही मला आठवत, पण ह्या जन्मात मला आठवतंय. परफेक्ट जर करून घ्या म्हणलं ना देव लागला ना तर लय वाईट परिस्थिती होती, ते तुम्हाला सहन बी होणार नाही. आम्ही एक मिडल क्लास गरीब माणसं कसे पण सहन करतोय होय, जसं पैसा पाणी असेल तसं दवाखाना करतोय, जेवढं आम्हाला अंगावरती दुखणं काढायला येतं ना एवढं आम्ही दुखणं बी काढतोय.
मग काय,
पण तुमचं कसं होतंय का नाही सण काय मला सांगता येणार नाही, म्हणून वाईट बोलणार तर बोलतच राहणार आहे ती. आणि काल हो काही राहिलं आता काय म्हणणार की आजार आहे तरी व्हिडिओ बनवते, तर माझी सध्याची परिस्थिती अशी आहे माहिती आहे का, उलट मी दिवसात चांगलं 5-7 व्हिडिओ टाकलं पाहिजे, कारण की मला पैशांची तर अत्यंत गरज आहे, दवाखाना करायचा आहे होय, दवाखाना करायचा आहे त्यामुळं. पण माझी तेवढी ही नाही हो, बोलू ही वाटा नाही मला, झोपली होती आता गोळ्या खाल्ल्यापासून जरा बरं पडतंय. पण माझ्या हातावरून आता पुन्हा रजिस्ट्रेशन केलंय, ती काय म्हणते मलाच आता थंडी ताप वाजून आल्यासारखं व्हायला लागले आता ते.
ती लांबचा प्रवास केला ना त्याच्यामुळं जरा हे झालं,
पावसात भिजल्या तर सर्दी खोकला हे होतो त्यामुळं
आणि पावसात भिजत आली ना मी शिवाय, त्याच्यामुळं जरा थंड वाजून आल्यावर झाली. बाकी काय नाही, तशी मी टणटणीत आहे.
नाही टेन्शन.
काय ते माझ्या काय कुणी किती मुळा उठलं तरी मी काय डाग मागणारी नाही.
असू दे भाऊ बहिणी, मला खरंच लय आनंद झाला पुनमताई आले माझ्याकडं, मला भेटायला आली, भारी वाटलं. तुम्हाला कसं वाटलं हे पण सांगा. तर चला मग बाय बाय.
बाय बाय सगळ्यांना.
कॅमेरापर्यंत आता हात पोचणार नाही, पोचणार नाही.
पोचवायचं तसंच.